राज्यातल्या सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना मिळणारी वागणूक आणि बघण्याचा चेहरा बघून वाईट वाटतं, विजय वडेट्टीवार. बदल्याचं राजकारण आजपर्यंत बघितलं नाही, पण आता सत्ताधाऱ्यांकडे काम घेऊन गेल्यावर मिळणारी वागणूक आणि त्यांचा बघण्याचा चेहरा बघून वाईट वाटतं, असं विधान काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. तसेच आज महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांमध्ये निर्माण झालेल्या बदल्याची भावनेनं महाराष्ट्र उद्ध्वस्त होतो आहे, अशी टीका देखील आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. ते SANGLI च्या कडेगावमध्ये स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ स्मारकाच्या वर्षपूर्ती सोहळ्यावर या प्रसंगी बोलत होते. मतदानामध्ये गडबड नक्की झालेली असून मतांची चोरी करून मिळवलेली ही सत्ता असून डाकू आणि लुटारूंचं राज्य आहे, अशी टीका आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. आणि त्यासोबतच मोहन भागवत तीन अपत्य करा म्हणतात, पण इकडे निवडणूक आयोगाने 50-50 जणांचे बाप करून ठेवलेले आहे, अशा शब्दात तीन अपत्य विधानावरून निवडणूक आयोगाची खिल्ली उडवण्यात आलेली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांचे मानधन आणि पगार सरकार देऊ शकत नाही, कर्ज काढावे लागतात, एवढं भिकारी आणि कंगाल राज्य महाराष्ट्राला करून ठेवण्याचं पाप महायुती सरकारने केल्याची टीका देखील विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे.
आम्ही कधी रिव्हेंज पॉलिटिक्स बघितलं नाही, बदल्याची भावना राजकारणात पाहिली नाही आणि साहेबांच्याकडे तर कधीच आम्ही पाहिलं. मी पूर्वी विरोधात होतो तरी जात होतो आणि काँग्रेसमध्ये आल्यानंतर तेव्हाही त्यांच्याकडे जातो. कधी साहेबांच्याकडे गेल्यानंतर निराशेने कधी वापस गेलो नाही. पण आज मात्र आम्ही ज्या वेळेस सत्ताधाऱ्यांच्या जवळच सत्ताधारी किंवा सत्ताधाऱ्यांच्याकडे जातो काम घेऊन, त्यावेळेस त्यांची वागणूक जी असते, त्यांचा विरोधकांच्या प्रती बघण्याचा जो चेहरा असतो तो नक्की वाईट वाटतं महाराष्ट्रामध्ये की हे. आणि त्यातूनही बदल्याची भावना ही जी काही वाढीस आलेली आहे, या बदल्याच्या भावनेतून महाराष्ट्र आणि देश उद्ध्वस्त होतो. तुम्ही काळजी करू नका, 29 ला महाराष्ट्र असेल, देशात असेल, सत्ता परिवर्तन होणार म्हणजे होणार. आणि तुम्ही दोघेही मोठ्या पदावर जा, माझ्यासाठी मात्र काही शिल्लक ठेवून जा, कारण मी 2 वेळा विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे याची जाणीव ठेवा. मी यासाठी सांगतोय की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये जी पोकळी निर्माण झाली आहे ती पोकळी भरून काढण्याचं काम भविष्यात युवा नेते म्हणून महाराष्ट्र तुमच्या दोघांकडे फार आशेनं बघतो आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आणि त्यातून तुम्ही सगळे, मला वाटतं की कुठे ना कुठेतरी तुम्हाला त्याची खंत असेल, ती मार्जिन का कमी झाली. पण पुढे मलाही झालं, मी विदर्भात तर अनेक नेते आमचे पडले, बाळासाहेबांसारख्यांना पराजय व्हायला लागलं. मी पण फार 16,500 मतांनी मी निवडून आलो, मला पण 50,000 मतांनी निवडून येण्याची अपेक्षा होती. कुठेतरी गडबड चुकी झाली. आमचे मोहन भागवत साहेब सांगतात किमान 3 मुलं करा, पण निवडणूक आयोग हा 50-50 मुलाचा बाप करून ठेवलेला आहे. 50 मुलाचे बाप झाले. यादी पाहिली, एकाच माणसाचं नाव आणि पोरांची नावं वेगळी वेगळी. 50-50 60-60 पोरांचे बाप कसं जमलं निवडणूक आयोगाला कळायचं नाही, हे जरा त्यांना विचारायला पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळेस निवडणूक आयोगावर टीका करतो, हे वकील उभे होतात माझे, अरे ना बाबा, चोर तो आहे, बरं चोर तो आहे, त्या चोरावर आरोप केल्यानंतर हे महाचोर उभे होतात. खरं तर डाकू आणि लुटाऱ्यांचंच राज्य आहे. मी जरा फार फार सांभाळून बोलतोय, तर आपल्याला जमत नाही हे, आपल्याला आर पार पटलं तर टेक, नाही तर आमच्याकडे म्हण आहे रामटेक, असंच असतं आपलं. आणि काय, हम लोग डरने वाले नहीं है. दम है कोणी सत्तेचा मुकुट तिथे बसणाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. सत्ता ही कायमची नसते. इंदिराजींना सत्तेतून जावं लागलं, ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या नेहरूजींना जावं लागलं. पण जी आत्ताची सत्तेची गरमी आहे ती मरतपर्यंत आहे, मिळे आहोत सत्तेवर आहोत अशा पद्धतीचं वागणं आहे, हे फार चुकीचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.